महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा लौकिक टिकवावा, सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पैलवान चंद्रहार पाटील यांचे लाक्षणिक उपोषण. महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा लौकिक टिकवण्यासाठी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पैलवान चंद्रहार पाटील लाक्षणिक उपोषण करत आहेत. या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी केलं आहे.
यंदाच्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा वाद अद्यापही सुरू आहे. असे असताना डिसेंबरमध्ये पुन्हा महाराष्ट्र केसरी स्पर्धा घेण्याचं नियोजन वरिष्ठ पातळीवर सुरू आहे. एका वर्षात दोन महाराष्ट्र केसरी स्पर्धा होत आहेत, त्यामुळे संघटनात्मक राजकारणातून अशा प्रकारे दोन दोन स्पर्धा घेणं अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे महाराष्ट्र केसरी या मानाच्या स्पर्धेचं महत्त्व कमी होईल. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला मोठी परंपरा, इतिहास आहे. संपूर्ण देशातच नव्हे तर परदेशात सुद्धा ही महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा लौकिक आहे. महाराष्ट्राच्या स्वाभिमानाशी ही स्पर्धा जोडली गेली आहे. तिचा सन्मान कायम ठेवणं हे प्रत्येकाची जबाबदारी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी सर्व संबंधितांशी चर्चा करून कुस्तीतील मोठ्या लोकांनी एकत्र यावं आणि यावर तोडगा काढावा, असे पैलवान चंद्रहार पाटील यांनी म्हटलं आहे.
आज महाराष्ट्रामध्ये कुस्ती म्हटलं तर आज एक पारंपरिक खेळ म्हणून आपण त्याकडे बघतो सर्वजण, आणि त्याच कुस्तीची आज जी हेळसांड झालेली आहे महाराष्ट्रामध्ये, दोन दोन महाराष्ट्र केसरी घेऊन एका वर्षात चार चार महाराष्ट्र केसरी बनवून जी कुस्ती क्षेत्राची खरोखर वाताहत चाललेली आहे, त्यासाठी त्याच्या प्रमुख मागण्यांसाठी मी आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषणासाठी बसलेलो आहोत. खरं तर आज कुस्ती क्षेत्रामध्ये आपण बघितलं असेल, परवा ज्या महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाल्या, 2024चे महाराष्ट्र केसरी 2025 सालामध्ये झाले, परत मार्च महिन्यामध्ये दुसरी महाराष्ट्र केसरीची घोषणा झालेली आहे. त्याच पद्धतीनं 2025च्या डिसेंबरमध्ये परत दुसरी महाराष्ट्र केसरी, दोन महाराष्ट्र केसरी तयार होणार. त्यामुळे एका वर्षात 2025 सालामध्ये महाराष्ट्रामध्ये 4 महाराष्ट्र केसरी होणार. त्या महाराष्ट्र केसरीचा खरोखर खेळ लावलेला आहे त्या पदाचा, म्हणून मी आज इथं उपोषणाला बसलेलो आहे. माझ्या प्रमुख मागण्या ज्या मी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी साहेबांना देणार आहे, आणि खरोखर त्या मागण्यांचा विचार जर नाही झाला तर आजपासून 1 तारखेपर्यंत मी उत्तराच्या अपेक्षेनं शांत बसणार. 1 मार्च रोजी 1 ते पहिल्या आठवड्यामध्ये मार्चच्या माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि उद्धवसाहेब ठाकरे साहेब यांना भेटून माझं परत निवेदन देणार. आणि खरोखर ह्या सर्व जर तोडगा जर नाही निघाला तर संपूर्ण महाराष्ट्रातील पैलवानांचा मुंबईवर धडक मोर्चा निघणार आणि मंत्रालयापुढं मी आमरण उपोषणाला बसणार. कारण जे माझा चंद्रहार पाटील म्हणून जे नाव आहे ते कुस्तीसाठी आहे आणि कुस्तीसाठी माझा जीव जरी गेला तर त्यासाठी माझे पुढं पाठीमागं बघणार नाही मी, आणि मी लवकर शासनाकडून उत्तराची अपेक्षा करतो. कुस्ती संघटना जरी 2 असल्या 3 असल्या तरी आज महाराष्ट्र केसरी हिंद केसरींना पेन्शन सरकार देते.
कुठला महाराष्ट्र केसरी खरा धरणार आहे तुम्ही? गेल्या वर्षी 2 महाराष्ट्र केसरी झाले, ह्या वर्षी 4 महाराष्ट्र केसरी होणार आहेत. मग कुठला महाराष्ट्र खरा केसरी खरा धरणार तुम्ही? कुठल्या महाराष्ट्र केसरीला पेन्शन देणार? कुठल्या महाराष्ट्र चॅम्पियनना तुम्ही मानधन देणार, बक्षीस देणार? खरोखर ही सरकारची जबाबदारी आहे. ह्या दोन संघटनेतला वाद मिटवून, माझी संघावर आक्षेप नाही, कुस्तीगीर परिषदेवर आक्षेप नाही, ह्या दोघांनी एक होऊन एकत्र येऊन शासनाने त्यात हस्तक्षेप करून महाराष्ट्र केसरी स्पर्धा दरवर्षी एक झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे.
यामुळे पैलवानांचं नुकसान होतं असं वाटत नाही का तुम्हाला?
अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान आता चालू खेळणाऱ्या पैलवानांचं होतंच, पण येणारी पिढी, कुस्ती क्षेत्राकडे बघणारी पिढी खरोखर कुस्ती क्षेत्राकडे येणार सुद्धा नाही असल्या राजकारणामुळं आणि असल्या जाचक अटी ज्या काही काही पैलवानांचे लादण्यात येत आहेत त्या अटींमुळे येणारी पिढीसुद्धा या कुस्ती क्षेत्राकडे येणार नाही. खरं तर शासनानं सक्तीचा नियम केला पाहिजे, कुस्ती नव्हे तर सगळ्या संपूर्ण खेळामध्ये, कारण ही कुस्तीला जशी कीड लागलेली आहे राजकारणाची, तशी प्रत्येक खेळामध्ये कीड लागलेली आहे. एक राज्य एक खेळ आणि एक संघटना हे जर शासनानं निविदा काढली तर कुणाची हिंमत नाही 2-2 4-4 संघटना करायची. शासनाची जी मान्यता प्राप्त जी संघटना आहे ती संघटना काम करेल खेळामध्ये. त्यासाठी मी एक राज्य एक खेळ आणि एक संघटना ही शासनानं निविदा काढून सर्व क्रीडा जी प्रत्येक क्रीडा प्रकार आहेत त्या क्रीडा प्रकारांवर ही सक्ती केली पाहिजे.
काही वेळा पंचांचा निर्णय सुद्धा चुकीचा ठरलेला जातो, यावर आपण काय म्हणतो?
पंचांच्या एका 5 सेकंदाच्या निर्णयामुळं परवा काय झालं हे आपण सर्वांनी बघितलं. 5 सेकंदाच्या चुकीच्या निर्णयामुळं शिवराज राक्षेसारख्या डबल महाराष्ट्र केसरी असणाऱ्या पैलवानाचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. आज 3 वेळा महाराष्ट्र केसरी जर त्याच्या नशिबानं झाला असता, पृथ्वीराज मोहोळ झाला आहे, त्याची त्यात कुठलीही चूक नाही, मी 10 वेळा सांगितले, त्याचं अभिनंदन पण आहे. पण जर यदा कदाचित जर शिवराज राक्षे जर महाराष्ट्र केसरी झाला असता तर आजच्या दिवसापर्यंत त्याची DYSPची पोस्ट नियुक्ती झाली असती आणि त्यातनं जर तो वाचला तरी आज त्याच्यावर 3 वर्षाची बंदी घातलेली आहे. म्हणजे आज तयारी करून पुढच्या वर्षी खेळायचं म्हटलं तर ते सुद्धा दरवाजे बंद झालेले आहेत त्यासाठी. म्हणून हे असल्या राजकारणाला मध्ये पैलवानांचा बळी जातोय, कुठेतरी हे थांबलं पाहिजे. आपली संस्कृती महाराष्ट्राची कुस्ती आहे, जुनी परंपरा कुस्ती आहे. महाराष्ट्राला नव्हे संपूर्ण देशाला ऑलिम्पिकमधलं पहिलं मेडल मिळवून देणारे खाशाबा जाधव आपल्या भागातले, सातारा जिल्ह्यातले, कराड तालुक्यातले आहेत. पण अख्ख्या संपूर्ण भारतामध्ये वैयक्तिक खेळ प्रकारामध्ये पहिलं भारताला मेडल देणारे खाशाबा जाधव आहेत आणि त्यांच्याच भागामध्ये कुस्तीची ही दुरावस्था चाललेली आहे. खरोखर ही आपल्या महाराष्ट्राला लाजिरवाणी गोष्ट आहे.
यासाठी आज मंगळवारी ते एक दिवसाचे सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.